स्वामी, स्वामी, तुम्ही धन्य आहात स्वामी.
अरे नमामि शंकर शिवशंभो.
बघ बघ, आहे पीठ, आहे ह्याच्यात पीठ नाही ना? हा? आणि पुरणपोळीचा बेत.
पुरणपोळी करायची आहे ना, पीठ नाही म्हणता. शिवर शंकर नमामि शंकर, हे गिरिजापते नमामि शंकर शिवशंभो. हे शिवशंकर नमामि शंभो. हे शिवशंकर नमामि शंकर, हे गिरिजापते शिवशंभो. अरे इथला प्रत्येक कण आणि कण सुवर्णानं परिपूर्ण भरलेला आहे. पहा, पहा सीतनाथ बुवा, पहा तो वृक्ष, ही झाडं झुडप. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंभो.
स्वामी, क्षमा करा, चार दिवस गावी होतो, आता कुठेही जाणार नाही तुम्हाला सोडून.
नाही ना जाणार? ठीक आहे. आता काय म्हणताय तुझे राजे? त्यांना म्हणे कन्यारत्न प्राप्त झालंय.
होय स्वामी, महाराष्ट्र आपले निस्सीम भक्त झाले आहेत.
बर. शिवर शंकर नमामि शंकर शिवशंभो. आता तुला यांची ओळख करून देतो. हे माझे परमभक्त बाळाप्पा. या
अहो, हे ब्राह्मणाचं घर आहे जावई बापू, धर्मशाळा नव्हे. ते काही चालणार नाही. या दोघांची पानं बाहेरच वाढू आम्ही, आणि जास्तच कराल ना तर या बुवाचं पान देखील बाहेरच वाढू आम्ही. अहो, काही सोडवलं आहे की नाही?
शिवर शंकर नमामि शंकर शिवशंभो.
सासूबाई, असं नका करू. चला जेवायला वाढा, स्वामींना राग येईल हो.
शिवारी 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 शिवारी.
चला स्वामी, जेवायला चला या.
शिवर शंकर सुवर्णानं परिपूर्ण भरलेला आहे.
काय दाखवचा सांगा होता. काय दाखवचा सांगा होता.
पहा, पहा सीतनाथ बुवा, पहा तो वृक्ष, ही झाडा झुडप. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंभो. शिवर शंकर.
शिवर शंकर नमामि शंकर शिव शंभो हे गिरिजापते. शिव हर शंकर नमामि शंकर हे गिरिजापते. शिवर शंकर शंभो. नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी.
अरे बाळाप्पा, आम्ही कुठे कुठे शोधायचं तुला? कुठे होता इतके दिवस? आता आम्हाला सोडून कुठेही जायचं नाही, समजलास?
स्वामी, आता मी हे चरण सोडून कुठेही जाणार नाही. स्वामी, या बाई आल्यात आपल्या भेटीला.
मी सुंदराबाई काडगावकर, सोलापुरातून आले.
मुद्द्याचं बोला.
स्वामी, अहो हल्ली माझं आरोग्यच बरं नाही. पुष्कळ उपचार केले पण गुणच येत नाही.
ताम्या, अरे सोन्याचे दगड, हे बघ, हे बघ सोन्याचे दगड, घे, अरे घे आणि नेऊन दे तुझ्या त्या ढोंगी बुवाला, घे.
सोन्याचे दगड? हे तर कोळशे आहे म्हणे. सोन्याचे दगड, सोन्याचे दगड.
बघा बघा.
स्वामी भक्त हो, अखिल ब्रह्मांडाचे तारणहार श्री स्वामी समर्थ महाराज यांचा विजय. आपल्या परम भाग्यामुळे आपल्याला सद्गुरू श्री स्वामी समर्थ चरणांची प्राप्ती झाली आहे. हे गुरुचरण साधे सुधे नाही, तर जिथं देवतांचाही उद्धार होतो असे हे मोक्षधाम आहे. देवता आपल्या अवतार कार्यानंतर ज्या निजधामी जातात त्या निजधामाचा अधिपती ब्रह्मांडनायक ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थच आहे. सर्व सृष्टी नियंता असा हा परमात्मा श्री स्वामी समर्थच आहे. तो आपल्या बुद्धीनं कधीही जाणता येणार नाही आणि त्यांनी कधी आपल्याला त्याची जाणीव करून दिली तर ते आपल्याला झेपेलच असं नाही.